अल्पसंख्याक प्राथमिक शाळेत अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समायोजन समुपदेशन न करता थेट तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती आदेश दिल्याने संबंधित अतिरिक्त शिक्षकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन समुपदेशन पद्धतीने करत कायमचीच नियुक्ती देण्यात यावी अशी मागणी अतिरिक्त शिक्षकांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम व प्राथमिकचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्याकडे केली आहे. संबंधित अतिरिक्त शिक्षकांना तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त्या देण्यासंदर्भात 29 मार्च 2025 रोजी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी आदेश पारित केले आहेत. मात्र अद्यापही काही शिक्षकांनी नियुक्ती आदेश घेण्यास असमर्थता दर्शवली असून समुपदेशन पद्धतीने समायोजन करण्याची मागणी आता अतिरिक्त शिक्षक करत आहेत. वास्तविक संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात जिल्हा परिषदेत शाळेत मोठ्या प्रमाणावर रिक्त जागा उपलब्ध आहेत. मात्र संबंधित अतिरिक्त शिक्षकांना तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती देत असताना समुपदेशन प्रक्रिया राबवली नाही. यामुळे जिल्ह्यात कुठे किती जागा आहेत या संदर्भात संबंधित अतिरिक्त शिक्षकांना माहितीच नाही. मराठी अल्पसंख्याक प्राथमिक शाळेतून 43, कन्नड अल्पसंख्याक शाळेतील 8 तर उर्दू शाळेतून 7 शिक्षक अतिरिक्त ठरले आहेत. दरम्यान अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांनी काल दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांची प्रत्यक्षात भेट घेऊन निवेदन सादर केले. यानंतर कुलदीप जंगम यांनी शिक्षण अधिकाऱ्यांशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेणार असल्याचे शिक्षकांना सांगितले.
सन 2023-24मध्ये जिल्ह्यातील अल्पसंख्याक शाळेतील शिक्षक अतिरिक्त ठरले होते आणि त्या अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन प्रक्रिया सध्या सुरू आहे. तर हे समायोजन प्रक्रिया सध्या सुरू असताना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षणाधिकारी प्राथमिकचे त्यांनी समायोजनासाठी नियुक्तीचे आदेश दिले तात्पुरत्या स्वरूपामध्ये. तर आमच्या सगळ्या शिक्षकांची मागणी इतकी आहे की हे जे समायोजन आहे हे कायमस्वरूपी केलं तर खूप मोठं आम्हाला सहकार्य होणार आहे. दुसरी गोष्ट, तात्पुरत्या स्वरूपात हे समायोजन करत असताना समुपदेशन पद्धतीनं समायोजन करणं गरजेचं होतं, पण समुपदेशन न करता हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्यांनी नियुक्ती दिलेली आहे. तर आमच्या सगळ्या शिक्षकांच्या वतीनं आज रोजी आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय जंगम साहेब आणि प्राथमिकचे शिक्षणाधिकारी कादर शेख साहेब यांना आज निवेदन देण्यासाठी एकत्रित जमलेलं आहे. आमची फक्त मागणी आहे की बाबा आमचं जे समायोजन आहे ते तुम्ही कायमस्वरूपी करावं आणि तात्पुरतं जर समायोजन देत असाल, तात्पुरतं जर समायोजन देत असाल तर निश्चितपणे समुपदेशन पद्धतीने आपण समायोजन करावं.
मागणी काय तुमची?
कारण ही मागणी आम्ही का करतोय, तर सगळ्या शिक्षकांचा जर विचार केलं तर प्रत्येकाच्या घरामध्ये वयस्कर आई वडील आहेत, त्यांचे लेकरं बाळं आहेत. सोलापूर शहरामध्ये काही लोक आहेत, काही जण अक्कलकोट, दक्षिण सोलापूर तालुक्यातील आहेत आणि नेमणूक देत असताना माळशिरस, सांगोला असं 150-150 किलोमीटर अंतरावर त्यांनी नेमणूक दिलेलं आहे. त्यामुळं या शिक्षकांचं खूप मोठं हैराण होणार आहे आणि या हैराण होऊ नये यासाठी समायोजन प्रक्रिया समुपदेशन पद्धतीने जर त्यांनी राबवले तर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये किती रिक्त जागा आहेत त्याची माहिती शिक्षकांना मिळेल आणि त्यांना सोयीच्या ठिकाणी, आता आमच्या माहितीप्रमाणे जिल्ह्यामध्ये रिक्त जागा भरपूर आहेत जिल्हा परिषद शाळेला, तर सगळ्या तालुक्यामध्ये जर असतील तर ज्याला जिथं सोयीस्कर होईल त्या ठिकाणी समुपदेशन पद्धतीनं तो शिक्षक ते जागा निवडेल आणि सन्माननीय जंगम साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षणाधिकारी कादर शेख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली त्यांना सोयीचं जागा मिळालं तर या सगळ्या शिक्षकांचं दुवा त्यांना लागणार आहे. त्यामुळे आम्ही त्यांना आज निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमलेलं आहे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.